व्यवहार कायद्यानुसार झालाय की नाही हे तपासावं लागेल असं बावनकुळेंनी म्हटलंय. महसूल अधिकाऱ्यांनी काही गडबड केली असेल तर बघावं लागेल. माझ्याकडे तक्रार आली की लगेच कारवाई सुरू करणार अशा प्रकारचा विश्वास सुद्धा यावेळी chandrashekhar bawankule यांनी दिलाय. या प्रकरणाचा माझ्या विभागाशी काही संबंध नाही असं मात्र udya samant म्हटलंय.
पहिला प्रश्न महारवतन जमिनीबद्दलचे निर्णय घेण्याचा, तो एक विशेष कायदा आहे. आपल्याला चेक करावं लागेल की महारवतन जमिनीच्या कायद्यानुसार झाला आहे की नाही झाला आहे. मुद्रांक शुल्क माफीचा किंवा देण्याबद्दलचा कायदा आहे. उद्योग विभागाने कुठल्या सवलतीखाली त्यांना ती सवलत दिली आहे ते उद्योग विभाग तपासेल. आणि प्राथमिक समजा आमच्या अधिकाऱ्यांनी, महसूलच्या अधिकाऱ्यांनी महारवतन जमिनीमध्ये काही गडबड केली असेल तर मला बघावं लागेल.
आल्याचं सुद्धा पुढे येत आहे. याचे सगळे zee 24 तासकडे पुरावे आहेत.
माझ्याकडे तक्रार आली की मी कारवाई चालू करतो.
मी काल देखील सांगितलं होतं की काल ज्यावेळी मला प्रश्न विचारला त्यावेळी मी काही बैठकांमध्ये होतो. दुसऱ्या दिवशी मी म्हणजे आज खुलासा करतो अशा पद्धतीची काल मी भूमिका घेतलेली होती. आणि काल मात्र मी ठामपणानं सांगितलेलं होतं की या जागेचा आणि औद्योगिक विकास महामंडळाच्या जागेचा काही संबंध नाही. ही प्रायव्हेट IT company आहे आणि प्रायव्हेट IT कंपनीसाठी मुद्रण शुल्क जे आहे ते आमच्या विभागाकडनं 500 रुपयामध्ये त्यांना देण्यात आलं अशा पद्धतीची एक बातमी सुरू आहे. माझ्या विभागापुरतं सांगायचं जर असेल तर आम्ही असली कुठचीही सूट दिलेली नाही.